या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात गड्डा यात्रेनिमित्त होम मैदानावर उभारले जाणारे स्टॉल्स लिलाव करून दुकानदारांना द्या, असे आदेश धर्मादाय आयुक्त कंकणवाडी यांनी सिद्धेश्वर देवस्थानला दिले होते. मात्र लिलाव प्रक्रिया पार पडलीच नाही. न्यायालयानं आदेश दिले तरीही त्याकडे दुर्लक्ष केलं. सध्या होम मैदान परिसर तसंच पंचकट्टा परिसरात स्टॉल्स वेगानं उभारणी चालू आहे. जे न्यायालयात गेले होते त्यांनी आमचा वाद नाही असं सांगितलं, मात्र न्यायालयानं दिलेला आदेश पाळला गेला नाही. तरीही धर्मादाय आयुक्त कंकणवाडी गप्पच आहेत. त्यामुळे स्टॉल लिलाव पुन्हा संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. कोणीही याबाबत स्पष्ट बोलायला तयार नाही. Solapur महापालिकेत लिपिक होण्यासाठी आले तब्बल अठरा हजाराहून अधिक अर्ज.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
Maratha आरक्षणासाठी वीस जानेवारी रोजी मुंबईत होणारं आंदोलन, यासाठी सोलापुरातील शेकडो समाज बांधव जाणार. सिद्धेश्वर यात्रेनिमित्त सोलापूरचं सिद्धरामेश्वर मंदिर आकर्षक विद्युत रोषणाईनं सजवलं. पहाटेच्या वेळी सुसाट वारा आणि तलावातील प्रतिबिंब अनेकांना करत आहे मोहित. हिंदू जनआक्रोश मोर्चामध्ये सोलापुरात प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी तेलंगणाचे आमदार टी राजा आणि आमदार नितेश राणे यांच्यासह तेरा जणांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे आणि राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांना संसद रत्न पुरस्काराची घोषणा.
Krishna Mall furniture and home appliances. Bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या. कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो, फिर इस्तेमाल करो, फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस शून्य शून्य.
बाळ्यातील खंडोबा यात्रेचा रविवारी रात्री झाला समारोप. यंदाच्या वर्षी खंडोबा भक्तांनी केली होती दर्शनासाठी खूप गर्दी. रेल्वेचे महाप्रबंधक रामकरण यादव हे आज येणार Solapur दौऱ्यावर. अकलूजच्या सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहित्य पुरस्कारांची घोषणा. इंद्रजित भालेराव, डॉक्टर सुवर्णलता नाईक यंदाचे मानकरी. चौदा जानेवारी रोजी पुरस्कार वितरण. मालदीवनं पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अवमान केल्याप्रकरणी सर्व स्तरातून बॉयकॉट मालदीवचा नारा. अनेकांनी मालदीव फिरण्याचे दौरे केले रद्द. शिवसेनेतील आमदार अपात्रतेच्या मुद्द्याचा निकाल येत्या दोन दिवसात लागणार. राजकीय भूकंप होणार का याकडे नजरा. जरांगे पाटलांचं नाव न घेता अजित पवार म्हणाले, मुंबईत येऊन कायदा हातात घेतला तर कोणाचीही गय केली जाणार नाही. अजित पवारांनी पुन्हा शरद पवारांवर केला हल्लाबोल. ठाण्यातील सभेत म्हणाले, वय चौऱ्याऐंशी झालं तरीही काही जण थांबायला तयार नाहीत. किती हा हट्टीपणा. मुंबईच्या समुद्रातून जाणारा शिवडी ते न्हावा हा अटल सेतू बावीस किलोमीटरचा मार्ग बारा जानेवारीपासून नागरिकांसाठी खुला होणार. यंदाच्या हंगामात राज्यभरातील शेतकऱ्यांना देण्यात आली ऊसाची आठ हजार चोपन्न कोटी रुपयांची F R P.
S T स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सन दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात तब्बल पंचवीस लाख वाहनं वाढली. वाहन विक्री वाढते, मात्र अपुरे रस्ते असल्यानं वाहतुकीची सर्वत्र समस्या. Solapur आत वाहतोय गार वारा. मध्य Maharashtra त आज आणि उद्या अवकाळी पावसाचा अंदाज. डिसेंबर अखेर एसटीच्या ताब्यात पाच हजार बसेस दाखल होणार. यामध्ये इलेक्ट्रिकल आणि साध्या बसेसचा समावेश. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची शासकीय समिती बरखास्त करण्याची शासनाकडे करण्यात आली मागणी.
Maharashtra एकच संघ राहू नये यासाठी काही राजकीय पक्ष मराठा ओबीसींमध्ये निर्माण करत आहेत वाद, राज ठाकरे यांची टीका.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
वस्त्रोद्योग विभागाच्या अखत्यारीत असलेल्या तीनही महामंडळांचं विलिनीकरण करून एम I D C प्रमाणे राज्यात लवकरच Maharashtra राज्य वस्त्रोद्योग विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बारा जानेवारी रोजी मुंबईत शिवडी न्हावा शेवा या देशातील सर्वात लांब सागरी महामार्गाचं होणार उद्घाटन. बांगलादेशात पुन्हा शेख हसीनाच होणार चौथ्यांदा पंतप्रधान. देशभरात एकोणतीस हजार दोनशे त्र्याहत्तर बनावट कंपन्या जीएसटी विभागानं शोधल्या. तब्बल चव्वेचाळीस हजार कोटी रुपयांचा कर चोरी, एक्केचाळीस जणांना अटक. अजित पवारांपाठोपाठ छगन भुजबळ यांनी देखील केली शरद पवारांवर टीका. म्हणाले, तुम्ही निर्माण केलेल्या परिस्थितीमुळेच आम्ही आज या ठिकाणी. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.